नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे 27 मे, वार आहे सोमवार. आजचा हवामान अंदाज आपण बघणार आहोत. बंगालच्या उपसागरामध्ये रेमल चक्रीवादळ तयार झालेलं होतं, ते आता थोडं उत्तरेला सरकलेलं आहे. आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल, ढाकाच्या परिसरामध्ये या चक्रीवादळाने आता प्रवेश केलेला आहे, उत्तरेला सरकलं आहे. येथे अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. काही तासांमध्ये लातूरच्या परिसरात वीज पडून काही शेतकऱ्यांचा मृत्यू झालेला आपल्याला बघायला मिळत आहे. सविस्तर व्हिडिओ आपण बघणार आहोत. आज कुठे कुठे पावसाची शक्यता आहे हा व्हिडिओ आपण सविस्तर बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. आज राज्यात मोठ्या प्रमाणावर वारे राहील, त्याचबरोबर ढगाळ वातावरण राहील. प्रामुख्याने मुंबईच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. पुणे, सातारा, अकलूज, सोलापूरच्या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. राज्याच्या बऱ्याच भागात आज ढगाळ वातावरण राहील. त्याचबरोबर काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते, तर काही ठिकाणी विजा देखील पडू शकतात. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी. यामध्ये मुंबई, पुणे, नगरचा परिसर, सातारा, अकलूज, सोलापूर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सांगलीच्या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. सांगली, कोल्हापूरच्या परिसरात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विटा, सांगली, कोदोलीचा काही परिसर, जत या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पंढरपूरच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण राहणार आहे. सोलापूरच्या परिसरात देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. त्यानंतर अटाणी, कनाळा या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. कोल्हापूरच्या उत्तरेचा जो परिसर आहे, पश्चिमेचा जो परिसर आपल्याला कोल्हापूरचा दिसतो या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. राजापूर, गारगोटी या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. सावंतवाडी या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. सावंतवाडीच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर राज्यात इतर ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी हलक्या सरी येतील तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकते. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळामुळे राज्यामध्ये धोका वाढलेला आपल्याला बघायला मिळत आहे. वाऱ्यामुळे काही ठिकाणी झाडे पडतील. त्यानंतर पंढरपूर, सोलापूरच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील. इंदापूर, बारामतीच्या परिसरात देखील ढगाळ वातावरण राहील आणि काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस पडेल. सर्वत्र नसेल पण काही ठिकाणी पडेल. पुणे, खेड, खोपोली, कैदच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील. माजलगाव, परळी, अहमदपूर, लातूरच्या परिसरात विजा देखील होतील आणि काही तासांपूर्वी लातूर येथे वीज पडल्यामुळे मृत्यू झालेला आहे, त्यामुळे काळजी घ्यावी. उदगीरच्या परिसरात देखील ढगाळ वातावरण राहील. देगलूर या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहील. वाशिम, छत्रपती संभाजीनगरच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील. शेगावच्या परिसरात ढगाळ वातावरण, अमरावती, मालेगाव, नाशिकच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील. तर काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.